सात चिरंजीवी कथा भाग 2. महाबली चिरंजीवी हनुमान. मागील भागात आपण पाहिले की कशा प्रकारे अश्वत्थामाला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली व त्याचाच भोग भोगत अश्वत्थामा आजही अमर होऊन पृथ्वी तलावर असंख्य व्याधींनी ग्रस्त होऊन फिरत आहे. सात चिरंजीवीच्या या पर्वातील दुसऱ्या भागात आपण श्रीरामदूत महाबली श्री हनुमान यांच्या चिरंजीवी बनण्याची कथा जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचे एका नवीन भक्तिमय व्हिडिओमध्ये. संपूर्ण कथा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास शेअर करा. वाल्मिकी रचित रामायणामधील सुंदरकांड या पर्वातील एक प्रसंग असा आहे, ज्यामुळे श्री हनुमान यांना अमृतत्वाचे वरदान मिळाले होते असा उल्लेख आहे. केसरीनंदन श्री हनुमानजी श्रीरामाचे किती मोठे परमभक्त होते हे तर आपण जाणतोच. रावणाने जेव्हा सीताहरण केले तेव्हा श्रीरामाच्या मदतीला अखंड वानरसेना धावून आली. त्या वानरसेनेचे शिरोमणी साक्षात भगवान शिवशंकरांचा अवतार असणारे महाबली हनुमान होते. माता सीतेला घेऊन रावण लंकेत गेला. त्याने सीतामातेला नेऊन अशोक वाटिकेत बंदी बनवून ठेवले. माता सीता कुठे आहे आणि कशी आहे हे बघून येण्यासाठी भगवान श्रीरामनी महाबली हनुमान यांना सहस्त्र योजन समुद्र लांघून जायला सांगितले होते. आपल्या शक्तीचा विसर पडलेले महाबली हनुमान यांना आपण हे करू शकणार नाही असे वाटत होते, पण जांबुवंतांनी त्यांना त्यांच्या शक्तीची जाणीव करून दिली. तेव्हा हनुमानांनी उडाण घेतली व लंकेकडे कूच केली. असंख्य अडथळ्यांना सामोरे जाऊन महाबली हनुमान लंकेत पोहोचले. माता सीतेला प्रथम रामदूत बनून आलेल्या श्रीमान हनुमानावर विश्वास बसत नव्हता, पण श्रीरामांची अंगठी पाहून त्यांचा विश्वास बसला. आपल्या पतीवरील श्री हनुमानांची भक्ती व त्याच्यासाठी काहीही करायला तयार असणाऱ्या हनुमानांना पाहून माता सीता अतिशय प्रसन्न झाल्या. त्यांनी श्री हनुमानांना अनंतकाल अजर अमर राहण्याचे वरदान दिले. रामायण समाप्तीवेळी भगवान श्रीराम आपले या जन्मातील कर्तव्य पार करत जल समाधी घेण्यासाठी चालले. तेव्हा श्री हनुमानही त्याच्यासोबत जाण्याचा हट्ट करू लागले. जर माझे प्रभू या भूलोकात नसतील तर मी तरी इथे राहून काय करू, असे ते म्हणू लागले. तेव्हा श्रीरामाने त्यांना माता सीतेने दिलेल्या वरदानाची आठवण करून दिली. त्यावर श्री हनुमान बोलले, मला नको आहे हे अमरत्व. त्यावर श्रीराम बोलले, या अखंड ब्रह्मांडात युगे येत राहतील व जात राहतील, पण लोकांची माझ्यावरील श्रद्धा कमी होणार नाही. एक वेळ पृथ्वीतलावर असा येईल की माझ्या सर्व अवतारापैकी एकही अवतार इथे नसेल. त्यावेळी इथे राहून तुम्हाला माझ्या भक्तांचे रक्षण करावे लागेल. माता सीतेच्या अमृतत्वाच्या वरदानासोबत मीही तुम्हाला एक वरदान देतो. जे लोक तुमची भक्ती करतील त्यांची भक्ती माझ्याजवळ पोहोचेल. अजर अमर गुण निधी सुथोहु, करहु बहुत रघुनायक छोहु, करहु कृपा प्रभु अस सुनिकाना, निर्भर प्रेमगन हनुमाना.
आपल्या प्रभूची आज्ञा पाळत तेव्हापासून महाबली श्री हनुमान चिरंजीवी बनून या पृथ्वीतलावर वास्तव करत आहेत. अशी आहे श्री हनुमानांची सप्तचिरंजीवीमध्ये सामील होण्याची कथा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जय श्रीराम, जय बजरंगबली.